अंबाजोगाई शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने अंबाजोगाई बंदची हाक घातली असताना सर्व व्यापाऱ्यांकडून प्रतिसाद दिला आणि सर्व बाजारपेठा ठप्प ठेवल्या. त्याबद्दल मराठा युवकांनी त्यांचे आभार व्यक्त केले असून आरोपींवर कारवाई करा अशी मागणी मराठा समाजाकडून होत आहे. प्रतिनिधी मनोज कोकणे, NTV news Marathi, Ambajogai, Beed.
Maratha समाजाचे कैलासवासी सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अमानुषपणे हत्या केली. त्या हत्येच्या निषेधात आपण सर्वांनी आज अंबेजोगाई बंद पुकारला होता व तो बंद यशस्वीपणे पार पडला आहे. तसंच मला मराठा समाज हा सर्व 18 पगड जातीला घेऊन चालणारा समाज आहे. त्या समाजाला जर प्रत्येक वेळेस रोडवर उतरायची वेळ येत असेल तर या शासनानं व या सरकारनं कुठंतरी दखल घेणं ही गरजेचे आहे. जर यापुढे अशाच घटना जर झाल्या तर मराठा समाज हा पूर्ण ताकदीनं व कोणत्याही इतर समाजाला त्रास न होऊ नये असं जर शासनाला वाटत असेल तर त्यांनी याची दखल घ्यावी व राहिलेल्या आरोपींना तात्काळ अटक करावं. व या ठिकाणी युवक पिढी आहे, युवक पिढींनी आज काही ठिकाणी थोडा रोष व्यक्त केला, त्यांचं बरोबर आहे, पण माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की रोष आपण ज्याच्यावर व्यक्त करायचा आहे ते बाजूला राहिले आणि चुकीच्या लोकांवर रोष व्यक्त होत आहे आपला. या रोषामधून आपल्याही कुठं नुकसान होऊ नये, कारण आज अशी भूमिका झाली आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आपण जाताल त्या ठिकाणी मराठा मुस्लिम, मराठा दलित, मराठा ही, तर बीड जिल्हा हा असा समाज आहे इथं असे होत नाही. या ठिकाणी एकाच जातीचं वर्चस्व होत चाललेलं आहे व त्रास देत चाललेले आहेत. हा त्रास कुठेतरी थांबावा यासाठी सर्वांनी एकत्र यावं व मीटिंगसाठी येतात 10 जण आणि मोर्चाला भरपूर जण, योग्य आहे, पण ज्या ठिकाणी ज्या माणसाला त्रास होत आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी एकत्र यावं ही तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. व या ठिकाणी हा मोर्चा व हा बंद चांगल्या पद्धतीने झालेला आहे व इथून पुढे आता परभणीत जे संविधानाचं हे झालं आहे, अपमान झाला आहे, त्याबद्दल त्यांचा मोर्चा आहे, तिथं काय बोट कुठेही लागू नये व आपण शांततेत आपल्या आपल्या गावाकडे व घराकडे जावे ही सर्वांना विनंती करतो.
श्रीकांत दादा, काय वाटतं आपणास?
मस्साजोग येथील झालेल्या हत्याकांडाबद्दल आम्ही जे आव्हान केलं होतं काल, जे अंबाजोगाई बंदसाठी, तर त्याला पूर्णपणे आमच्या व्यापारी वर्गाने वैयक्तिक स्वतःहून प्रतिसाद दिला आहे आणि ह्या प्रतिसादाबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि हा बंद ही आमची ही प्राथमिक पायरी आहे. आरोपींनी किंवा प्रशासनाने असं समजू नये की ही बंद केला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इथं शमल्या थांबल्या असं नाही. ह्याच्यानंतर जर प्रशासनाला किंवा शासनाला जर याच्यावर कारवाई करता आली नाही तर वैयक्तिक मराठा समाजाला पूर्णपणे आक्रमकपणे रस्त्यावर उतरायची वेळ येईल आणि ती वेळ तुम्ही आमच्या समाजावर आणू नका, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.